Hello everyone, welcome back. Sakshi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला बघायचं आहे संक्रांतनिमित्त भोगीची भाजी. तर भोगीची भाजी कशी करतात हे सर्वांनाच तसं माहीत आहे, पण जे नवखे आहेत, ज्यांना माहीत नाही आहे कशी करायची, त्यांच्यासाठी आपली ह्या व्हिडिओ आहे. स्पेशली भोगीची भाजी ही संक्रांतीच्या आदल्या दिवशी बनवली जाते आणि स्पेशली ही भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर खाल्ली जाते. तर भाकरी ते ऑलमोस्ट सर्वांना येतेच करता, तर आपल्याला फक्त भाजीची रेसिपी पाहायची आहे की भाजी आपल्याला ही कशी बनवायची आहे आणि कशा प्रकारे ती तयार करतात आणि त्याला काय काय भाज्या आपण ॲड करतात ते पाहायचं आहे हे करून. तर आपण आता आपल्या रेसिपीकडे वळण्या अगोदर जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनल माझं चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम माझं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओज आणि नवीन रेसिपीज तुम्हाला पाहता येतील, जेणेकरून तुम्ही ते व्हिडिओ स्किप करू शकणार नाही. तुमच्या मोबाईलवरती त्याचे नोटिफिकेशन येतील आणि जेणेकरून तुम्ही हे व्हिडिओ पाहू शकाल. तर आता थोडीही कंजूशी न करता माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रपरिवारांनाही माझं चॅनल शेअर करा. तर चला आता आपण वळूया आपल्या रेसिपीकडे की आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे आणि काय काय मसाले लागणार आहे. ऑलरेडी मी इथे मसाले ॲड केलेले आहेत. थोडा व्हिडिओ स्किप झाला आहे माझा, काढला होता पण तो डिलीट झाला. तर आता मी डायरेक्ट तुम्हाला हे सांगते की याच्यामध्ये मी 3 चमचे तेल घेतलेलं आहे आणि ऑल मसाले घेतलेले आहेत. म्हणजे 2 चमचे मालवणी मसाला, 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा धने जिरे पावडर आणि 1 चमचा आपला किचन किंग मसाला टाकलेला आहे, 1 चमचा आपला गरम मसाला टाकलेला आहे, 1 चमचा हळद आणि हे सर्व आपले मसाले आपण ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत आणि 1 चमचा मी काळा मसाला टाकलेला आहे. असं करून हे मी मसाला हे केलेला आहे. कांद्याची फोडणी दिलेली आहे कढीपत्त्याची, असं करून मसाला तयार केलेला आहे. आता हे वाटप आहे, हे वाटप आपण जे नॉर्मली जसं करतो तसंच घेतलेलं आहे. जसं खोबरं, कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर, पुदिन्याची पानं आणि ऑलमोस्ट ह्याच्यामध्ये तीळ टाकलेले आहेत, कारण आपल्याला भोगीची भाजी बनवायची आहे तर ह्याच्यामध्ये आपल्याला तीळ हे ॲड करावे लागतात की जेणेकरून त्याची टेस्ट थोडीशी वेगळी येते. तर वाटप करताना तीळही मी भाजून घेतलेलं आणि वाटप करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ऑलमोस्ट सर्व भाज्या आहेत. त्याच्यामध्ये आहे अर्धी वाटी तुरीची शेंगा आहेत, अर्धी वाटी घेवडी आहे, अर्धी वाटी पापडी आहे, अर्धी वाटी पावटा आहे, अर्धी वाटी शेंगदाणे आहेत, फ्लावर आहे, बटाटा आहे एक, 2 वांगे आहेत, शेवग्याच्या शेंगा आहेत, मटार आहे अर्धी वाटी. अशा प्रकारे ही सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. गाजर 2 घेतलेले आहेत.
आणि आपल्याला ही मिक्स भाजी आपल्याला भोगीची आता बनवायची आहे. तर जे आपल्याला ह्या थंडीच्या सीझनमध्ये ऑलमोस्ट ज्या भाज्या असतात त्या बहुतेक भाज्या आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायच्या असतात. तर आपला मसाला आता चांगला फ्राय करून झालेला आहे. आता आपण हा वाटप टाकलेला आहे. त्या वाटप पण चांगलं आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे चांगलं तेलामध्ये. व्यवस्थित असं चांगलं तेलात भाजून घेतलं का भाजीला टेस्ट खूप अशी छान येते आणि मस्त अशी भाजी खायला लागते. तर ऑलमोस्ट आपला मसाला पण आपला भाजून झालेला आहे. आता आपण भाजी ॲड करू याच्यामध्ये. जेवढ्या सगळ्या भाज्या आपण घेतलेल्या आहेत त्या सगळ्या भाज्या आपल्याला याच्यामध्ये ॲड करायच्या आहेत आणि एक 10 ते 15 मिनटं आपल्याला शिजायला ठेवून द्यायचं आहे. कारण भाज्या नॉर्मली ह्या लवकर शिजतात, त्यांना टाईम लागत नाही. त्यामुळे आपण ते एक 15 ते 20 मिनटं ऑलमोस्ट लागणार आहे. आता सगळ्या भाज्या ॲड करून आपल्याला हे कंप्लीट सर्व मिक्सअप करून घ्यायचं आहे आणि शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. याच्यामध्ये आणखीन एक तुम्हाला सांगायचं की मी याच्यामध्ये चिंच गूळ टाकलं नाही आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, कारण ह्या भाजीमध्ये माझ्या घरच्यांना चिंच गूळ आवडत नाही आणि कस्टमरला आवडत नाही, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये चिंच गूळ टाकलं नाही आहे. तर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये चिंच गूळ टाकून करू शकता, त्याच्याने पण खूप भाजी टेस्टी अशी होते. तर मी ह्याच्यामध्ये टाकलेलं नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही भाजी करू शकता आणि छान अशी भाजी टेस्टी आणि सुंदर लागते बाजरीच्या भाकरीबरोबर. तर जरूर तुम्ही ही रेसिपी करून पहा. तर आपली भाजी ऑलमोस्ट होत आलेली आहे. आता हे सर्व मिक्स करून मी थोडा उशीर एक 15 ते 20 मिनटं जसं सांगितलं आहे ते आपल्याला वाफवून घ्यायची आहे झाकण ठेवून. ऑलमोस्ट चांगलं मिक्स करून मी घेतलेलं आहे आणि थोडं शिजून घेऊया. शिजल्यावरती आपण मीठ, कोथिंबीर आणि थोडेसे तीळ आपल्याला वरून टाकायचे आहेत. तर आता आपण ठेवून देऊया 15 ते 20 मिनटासाठी शिजवण्यासाठी. तर आता आपलं झालेले आहेत 15 ते 20 मिनटं. बघा भाजी आपली चांगली शिजलेली आहे मस्तपैकी आणि रंगही सुंदर आलेला आहे. नॅचरल कलर आपल्याला, आपण याच्यामध्ये कुठलाही कलर वापरलेला नाही आहे, पूर्ण हा नैसर्गिक कलर आहे. कारण मी याच्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे, त्याच्यामुळे सुंदर असा कलर येतो. काळा मसाला वापरलेला आहे, त्याच्यानेही काळा मसाला असला तरी पण त्याचा रंग हा लालच येतो. अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. आता वरून आम्ही 2 चमचे तीळ टाकते, कोथिंबीर टाकूया आपण गार्निशिंगसाठी आणि चवीनुसार आपण मीठ टाकूया याच्यामध्ये. जेवढी क्वांटिटी असेल त्याप्रमाणे मीठ टाकायचं आहे. तर अशा प्रकारे आपली भोगीची भाजी रेडी झालेली आहे सर्व करण्यासाठी. तर अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी Sakshi Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रपरिवारांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माझे व्हिडिओज पाहता येतील. तर सुंदर अशी भाजी आपली तयार झालेली आहे.
मस्त असा कलर पण आलेला आहे आणि खूप छान अशी टेस्टी अशी ही भाजी तयार होते. तर सर्व भाज्या मिक्स असल्यामुळे ही पौष्टिकही आहे आणि भोगीच्या दिवशी ही भाजी हमखास आपण करतो आणि शास्त्र आपल्याला सांगतं की ही भाजी भोगीच्या दिवशी केलं जाते, कारण हे आपल्या शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे जरूर मला कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही जर ही रेसिपी करून पाहिली असेल तर तुम्ही जरूर मला कमेंटमध्ये कळवा. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you for watching.